नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रेयवादाच्या लढाईमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कुठेतरी भरडला जातोय का, हा प्रश्नचिन्ह राज्यातील 1,34,000 युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये आज उपस्थित झालेला आहे. कारण काय आहे ते तुम्ही सर्वांनीच लाईव्ह सेशनमध्ये या ठिकाणी पाहिलेलं आहे, वेगळं मला सांगण्याचं या ठिकाणी काहीही गरज नसणार आहे. त्यामुळे पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी ज्यांची तमाम महाराष्ट्रामध्ये जे काही युवा प्रशिक्षणार्थ्यांना नेतृत्व लाभलेलं आहे, चार प्रमुख नेतृत्वांमधील जे आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज असतील, नंतर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील आणि अनुप चव्हाण सर असेल किंवा हरिभाऊ राठोड साहेब असतील, या चारही नेतृत्वाने जर एकत्रितरित्या हा प्रशिक्षणार्थ्यांचा जो काही लढा आहे तो लढला तर निश्चितच या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु झालं असं आहे की तुकाराम बाबा महाराजांनी 1 ऑगस्ट रोजी सांगली येथे बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली. याची दखल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी घेतलेली आहे. परंतु त्याचबरोबर सोशल माध्यमांवरती देखील या ठिकाणी त्याचे पडसाद उमटलेले होते. यालाच पाठिंबा म्हणून चाकूरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की लोकनेते आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की मी उपस्थित झाल्यानंतर मला जी काही त्या ठिकाणी वागणूक मिळालेली आहे ते अपमानास्पद आहे, लज्जास्पद वागणूक त्या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल मी त्या ठिकाणी तुकाराम बाबा महाराजांचा या ठिकाणी निषेध करतो आणि माझी जी काही वाटचाल आहे मी वेगळ्या मार्गाने लढू इच्छितो, असं त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं जे आहे ते त्यांच्यामार्फत ते स्पष्ट झालेलं आहे. ठीक आहे, तर या श्रेयवादाच्या लढाईमध्ये कुठेतरी आपण भरकटतो आहे का, हा देखील या ठिकाणी प्रश्नचिन्ह प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, मीही देखील या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे, माझं असं वैयक्तिक मत आहे ते मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी व्यक्त करत आहे. कारण का तर पहा, मुख्यमंत्री योजनेअंतर्गत राज्याचे ते हे चार नेतृत्व जे आहेत ते प्रशिक्षणार्थ्यांचा लढा या ठिकाणी उपस्थित करत आहेत. यामध्ये हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज असतील, यांनी आमरण उपोषण सुरू केलं, त्याला पाठिंबा म्हणून, जाहीर पाठिंबा म्हणून लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मग प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्हाला एकच जे काही नेतृत्व आहे त्याचं गुणगान करायला या ठिकाणी चांगलं वाटतं का? तर निश्चितच नाही. जर आपल्यामागे जर एखादं व्यक्तिमत्व, एखादं नेतृत्व जर पाठिंबा द्यायला त्या ठिकाणी येत असेल तर त्याचाही आपण या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. एकत्रित एकपात्र नाट्य अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी जे काही आयोजन झालं ते कुठेतरी लज्जास्पद आहे, चुकीचं आहे असं मला वैयक्तिक वाटत आहे. जर तुम्हाला याबद्दल काही कमेंट्स करायचे असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून या ठिकाणी तुमच्या टिप्पणी किंवा प्रतिक्रिया देऊ शकता. ओके, सो हे जे काही नेतृत्व आहेत हे महाराष्ट्रातील चार उगवते नेतृत्व आहेत, त्याला जर आपण पाठिंबा दिला तर आपला प्रश्न जो आहे तो निश्चितच या ठिकाणी मार्गी लागेल आणि सरकार देखील त्याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, असं मला या ठिकाणी या माध्यमातून सांगावंसं वाटतं. ओके, सो आता हे जे काही चारही नेतृत्व आहेत, जर या चारही नेतृत्वाला जर आपला संपूर्ण पाठिंबा असेल तर निश्चितच यश आपल्याला मिळणार आहे, यश आपल्या पदरी पडणार आहे. ओके, सो या जगामध्ये जर आपण पाहिलं तर असा एकही व्यक्ती नाही की या कलियुगामध्ये त्याला स्वार्थ नाही. ओके, सो प्रत्येकजण आपापल्या स्वार्थापोटी हे करत असतं, राजकीय स्वार्थ असेल किंवा इतर काही स्वार्थ असेल, परंतु थोडा का होईना या ठिकाणी स्वार्थ असल्याशिवाय आपला लढा कोणी लढू शकत नाही. जर प्रशिक्षणार्थी बंधूमधून 1,34,000 युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत, त्या प्रशिक्षणार्थी बंधूमधून जर आपलं नेतृत्व कुणी खंबीरपणे करत असेल तर ते नेतृत्व देखील या ठिकाणी उभं राहायचं आहे. जर हा नेतृत्व जर या ठिकाणी आपले प्रश्न सरकारपुढे मांडण्यात यशस्वी होत असेल तरी देखील आपण आपली बाजू सरकारच्या माध्यमातून किंवा प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून आपले प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकतो. परंतु याला कुठेतरी आपण अपुरे पडतो. आपल्याकडे राजकीय वारसा नसतो, राजकीय पार्श्वभूमी नसते, आपला संपर्क विविध मंत्र्यांपर्यंत नसतो, आमदार खासदारांपर्यंत नसतो. त्यामुळे अशा ज्या काही नेतृत्व आहेत यामध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज असतील, अनुप चव्हाण सर असेल, हरिभाऊ राठोड सर असतील, या सर्व नेतृत्वांमध्ये त्यांचा जो काही बॅकग्राऊंड आहे तो पूर्णतः राजकीय स्वरूपाचा आहे. त्यांचे संपर्क विविध प्रसार माध्यमांवरती तुम्ही पाहिले असतील, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नेटवर्क आहे. तर हा नेटवर्क जो आहे तो प्रशिक्षणार्थ्यांना देवाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी लाभलेला आहे. कुठेतरी तो त्याचा फायदा आपण युवा प्रशिक्षणार्थी करून घेतला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. जर ह्या चारही प्रशिक्षणार्थी जे काही नेतृत्व आहे महाराष्ट्रातील त्यांनी एकत्रितरित्या येऊन लढा जर दिला तर निश्चितच यश जे आहे ते आपल्या पदरी पडल्याशिवाय राहणार नाही. ओके, सो यामध्ये श्रेयवाद या ठिकाणी पेटलेलाच आहे. आता जे काही आदरणीय लोकनेते लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील त्यांनी असं सांगितलेलं आहे की नागपूर या ठिकाणी 25 ऑगस्ट रोजी ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. त्यांच्यामार्फत ठिय्या आंदोलन केला जाणार आहे नागपूर या ठिकाणी आणि नंतर 8 सप्टेंबर 2025 रोजी बेमुदत अमरण उपोषण देखील करण्यात येणार आहे असं त्यांनी लाईव्ह सेशनमध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याला देखील तुमचा संपूर्ण महाराष्ट्रातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. यामध्ये तुकाराम बाबा समर्थक असतील, नंतर बालाजी पाटील चाकूरकर समर्थक असतील, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तुम्ही सगळ्यांचं समर्थन करा, परंतु युवा प्रशिक्षणार्थ्यांचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचा या ठिकाणी पुरेपूर तुमच्यामार्फत प्रयत्न झाला पाहिजे. कारण काय आहे, युवा प्रशिक्षणार्थी जोपर्यंत युवा प्रशिक्षणार्थी आहेत तोपर्यंत हे नेतृत्व आहेत. जर युवा प्रशिक्षणार्थी नसले तर हे नेतृत्व देखील या ठिकाणी नसणार आहे. हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. युवा प्रशिक्षणार्थीमुळेच काय आहेत, हे महाराष्ट्रातील चारही नेतृत्व या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. जर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत या प्रशिक्षणार्थ्यांची कुठेतरी दिशाभूल झाली तर महाराष्ट्रातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी निश्चितच तुम्हाला माफ करणार नाहीत. आणि जर तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तर 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले, त्यांना योग्य न्याय मिळवून दिला तर तुमचे जे काही फोटो असतील ते त्यांच्या घरामध्ये युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या घरामध्ये लावल्याशिवाय ते या ठिकाणी शांत बसणार नाहीत आणि ते तुम्हाला आगामी काळामध्ये दिसणारच आहे. ओके, सो आता ज्या काही मागण्या आहेत युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या, यामध्ये तुकाराम बाबा महाराज म्हणाले की युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायम स्वरूपाची नोकरी मिळवून देणे हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब असतील त्यांच्या पुढे मांडणार आहोत. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी काय म्हणलेलं होतं की जे काही आझाद मैदानावरती छत्री मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, त्या छत्री मोर्चामध्ये त्यांनी म्हटलं की कायम नोकरी तर पाहिजेच, परंतु त्यासोबत त्यांना त्यांच्या जे काही मानधन आहे त्यामध्ये दुपटीने वाढ करण्याच्या संदर्भाचा प्रस्ताव त्यांनी दाखल केला. दुपटीने वाढ म्हणजे काय, तर ज्यांना 6,000 आहे त्यांना 12,000 करणे, ज्यांना 8,000 आहे त्यांना 16,000 करणे आणि ज्यांना 10,000 आहे त्यांना 20,000 रुपये एवढं मानधन करणं हे त्यांची मागणी या ठिकाणी होती. तर निश्चितच ही मागणी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कुणाचंही 8,000, 6,000 आणि 10,000 मध्ये घर भागत नाही, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. ही जी काही मागणी आहे प्रशिक्षणार्थी बंधूंनो ती योग्य मागणी आहे असं मला या ठिकाणी माझं व्यक्तिशः मत आहे. ओके, या संदर्भात तुम्ही काय प्रतिक्रिया देताल ती नक्की तुम्ही कमेंट्स करू शकता. ओके, सो एकत्रित या ठिकाणी जर आपण पाहिलं तर श्रेयवादाच्या लढाईमध्ये आपण भरकटले जाता कामा नये हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणतंही नेतृत्व असू द्या, त्याच्या मागे आपण ठामपणे उभं राहणं हे आवश्यक असणार आहे. कारण आपला लढा आपणच लढला पाहिजे. आपल्याला जर राजकीय या ठिकाणी नेतृत्व भेटत असेल तर त्याच्या मागे देखील आपण ठामपणे उभं राहणं हे आजच्या काळाची गरज असणार आहे. ओके, सो ह्या काही माझ्या प्रतिक्रिया आहेत जे की मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो धन्यवाद.